हे हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसं की थोडंसं आता मेसी झालं होतं माझं कपाट आणि चला मला म्हटलं आता नवीन साड्यांचं कलेक्शन दाखवावं, ज्या माझ्याकडे सध्या रिसेंटली साड्या आहेत, जे लग्नाच्या वगैरे त्या थोड्याफार नंतरच्या साड्या सगळ्या मी वर कपाटात म्हणजे बॅग्समध्ये ठेवून दिलेल्या आहेत. बट आता नवीन काहीतरी साड्यांचं जे आता रिसेंटली माझ्याकडे आहे त्या साड्यांचं मी थोडंसं कलेक्शन दाखवत आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करते आणि व्हिडिओ पूर्ण बघा. या ज्या साड्या आहेत या सगळ्या साड्या मला खूप आवडतात. ही जसं की ही पार्टीवेअर साडी आहे, ही भरपूर जणांना आवडते. आणि काही काही प्लेन साड्या आहेत, काही काही काठपदरी साड्या आहेत. आणि ही माझ्या ॲक्च्युली डोहाळा जेवणाची साडी आहे, ही मला अत्यंत आवडते, खूप छान सूत आहे आणि खूप मस्त बसते. आणि सोबतच अजून खूप काही नॉर्मली साड्या होत्या आणि त्याच्यामध्ये ना खूप असे ब्लाऊज आहेत ज्याचे मी काहीच ब्लाऊज वगैरे शिवले नाही आहे साड्यांचे, सो तेही तसेच आहेत. कधी कधी मी कॉन्ट्रास्ट करून घालते, कधी कधी मी साड्यांचं थोडं नवीन नवीन ब्लाऊज वगैरे शिवायचे. सो अशा प्रकारे म्हटलं कपाट पण होईल साफ आणि माझ्या नवीन साड्यांचं काही कलेक्शन पण काही काही खूप सिम्पल होतं म्हणून त्या स्किप केल्या मी दाखवायच्या, ज्या डेली वेअरच्या वगैरे होत्या माझ्याकडे आलेल्या वगैरे. आणि ही एक साडी त्यातली आहे, ही एक पार्टीवेअर साडी येल्लो ऑरेंज कलरमध्ये आहे. तर इतकं सुंदर छान आहे, नेटची साडी आहे, मला खूप आवडते. जसं मी एका साईडला तो फोटो मेन्शन करते, खूप सुंदर साडी आहे, इथे मी शॉपमधूनच घेतलेली आहे. आणि ही एक मेहंदी कलरची साडी आहे, ही मला डोहाळे जेवणाला माझ्या बहिणीने गिफ्ट केलेली. आणि ह्या एक थोडाफार सिम्पल आहेत. आणि ही कृषिकाच्या बारशाची साडी आहे पिंक कलरमध्ये, ही मला खूप आवडते, खूप छान बसते. आणि त्याचा एक फोटो मी साईडला मेन्शन करते. ही ब्लॅक साडी आहे जी मी बोरणांना घातली होती आणि मागच्या 2-3 वर्षापूर्वी मला मम्मीने गिफ्ट केली होती ब्लॅक साडी, माझ्याकडे ब्लॅक साडी नव्हती म्हणून. आणि ही एक भाऊबीजला माझ्या दादांनी गिफ्ट केली होती, नेव्ही ब्लू कलर आहे, ही खूप सुंदर दिसते. ही ॲक्च्युली मी माझ्या बाळा जेव्हा मी पोटात होतं 3 महिन्याचं, मी प्रेग्नंट होते तेव्हाच साडी आहे. आणि ही एक आहे जी मी संक्रांतीला आता जस्ट घातली होती, कारण ही घेऊन ठेवली होती पण नंतर मला अपेंडिक्स ऑपरेशन प्लस मग कृषिका, त्याच्यानंतर माझं काही घालणंच झालं नाही. सो वन टाईम घातली होती, नंतर ही घातली. ही एक साडी आहे पिंक कलरमध्ये, ही खूप सुंदर साडी आहे. सो अशा प्रकारे. आणि हा एक ब्लाऊज शिवला होता एक माझ्या ताईने पनवेलला, खूप सुंदर शिवला होता आणि तिची डिझाईन पण मला खूप आवडते. आता सध्या येत नाही आहे पण आता लवकरच येईल, सो मी ट्राय <laughs> करत होती, सो येईल, लवकरच येईल तो ब्लाऊज पण. आणि सोबतच अजून खूप छान अशा साड्यांचं कलेक्शन, काही काही साड्या तर मी त्या घातल्यासुद्धा नाही आहेत. सो अशा प्रकारे नवीन नवीन साड्या ज्या आहेत आणि अजून पण खूप साड्या आहेत त्या आता बॅगेत आहेत, जेव्हा मला टाईम भेटेल तेव्हा मी नक्की घालेल. आणि ही बघा, ही मी ना म्हणजे मला जेव्हा 8वा महिन्यात तेव्हा मी ही साडी घातली होती, ही माझ्या पनवेलच्या दादांनी गिफ्ट केली होती. ही खूप सुंदर आहे, सिम्पल आहे पण इतकी सुंदर दिसते, खूप छान दिसते साडी. आणि ही जी साडी आहे मी आता रिसेंट म्हणजे आधी पण घातली होती पण त्याचा फोटो आता मला मिळत नाही आहे म्हणून आत्ताचा एक फोटो टाकत आहे. खूप सुंदर साडी ही पण दिसते.
आणि ही साडी ना मी माझ्या ताईच्या मुलीच्या लग्नात घातली होती. ती तर वन टाईमच घातली, त्याच्यानंतर दिवाळीला घातली होती, पण तेव्हा काय थोडं थोडं प्रॉपर मला काही करता नाही आलं. पण ती फोटो मेन्शन करते, खूप सुंदर दिसते. हा कलर आणि हे कॉम्बिनेशन अत्यंत सुंदर दिसतं. तर तुम्हालाही असं काय वाटत असेल की अशा टाईपच्या कुठल्या साड्या घ्याव्यात, तर ही साडी लग्नासाठी वगैरे किंवा सेलिब्रेशन किंवा काही सण वगैरे असेल तर खूप सुंदर दिसते. आणि ह्या ज्या 2-3 साड्या आहेत यांचं मला आता ब्लाऊज वगैरे शिवायचे आहेत, त्या मी एकदाही घातल्या नाही आहेत, फक्त घेऊन ठेवल्यात. आता बघू आता कधी घालणं होईल, जेव्हा घालेन तेव्हा नक्की फोटो इंस्टाग्रामवर मेन्शन करेल. खूप सुंदर ह्या साड्या दिसतात. आणि अशा प्रकारे सगळ्या साड्या मी दाखवून झाल्यात. अजून भरपूर साड्या आहेत त्या बॅगेत ठेवलेल्या आहेत, नवीन प्लस काही थोड्याफार वेगळ्या कलेक्शन्स आहेत सिम्पल आणि काठापदरामध्ये. जसा टाईम भेटेल तेव्हा तीही एक व्लॉग मी बनवेल. सो स्त्रियांसाठी, मुलींसाठी सगळ्यात आवडणारा विषय म्हणजे साडी. आणि कितीही जॉब करणाऱ्या मुली असू दे, कितीही फॉर्मल ड्रेस घालणाऱ्या मुली असू द्यात किंवा स्त्रिया असू द्यात, त्यांना साडी हा खूप आवडता विषय आहे. आणि तेव्हा असं वाटतं की नेहमी वेगवेगळे कलेक्शन्स घालावेत, वेगवेगळी साडी घालावी. तीच ती साडी घालायला कंटाळा येतो किंवा नको वाटतं, काही सेलिब्रेशन असेल किंवा काही लग्न असेल, काही असेल तर. सो मलाही असं वाटतं आणि <laughs> मीही असं करते की जास्त मला रिपीट आवडत नाहीत म्हणा किंवा रिपीट करायला कधी एवढं हेच होत नाही मला. पण मला ऑफिसला जेव्हा जायची ना तेव्हा मी प्रत्येक सणाला साड्या घालून जायची, कारण मला खूप आवडतं इवन साडी. साडी हा सगळ्यात आवडता विषय आहे. माझ्यासारखं सर्वांनाच साडी हा विषय खूप आवडतो. खूप वेगवेगळे छान अशा साड्या घालायला आवडतात, मलाही खूप आवडतात. सध्या थोडंसं बेबीमुळं थोडंसं सगळं मेसी झालेलं आहे शेड्यूल पण जसं टाईम भेटेल तसं मी साडी घालायचा प्रयत्न करते आणि आवडतेही मला साडी. सो ह्या अशा काही थोडंफार कॉटनच्याही साड्या आहेत माझ्याकडे, तीही खूप सुंदर दिसते. तोही एक फोटो मी मेन्शन करेलच.
आणि त्याच्यानंतर एक साडी आहे जी पार्टीवेअर आहे, माझ्या मम्मीने मला गावी घेतली होती आणि ती साडीसाठी मला खूप जणांचे मेसेजेस येतात आणि खूप फ्रेंड्स पण म्हणतात खूप सुंदर दिसते साडी, खूप छान आहे साडी, कुठे घेतली. आणि माझ्या फॅमिलीजमध्ये पण सर्वांना ही साडी खूप आवडते. आहे सिम्पल पण इतकी सुंदर दिसते आणि या कलरमध्ये हे कॉम्बिनेशन अत्यंत सुंदर दिसतं. हे मिशोवर पण अवेलेबल आहे, हवं तर मी लिंक पण देऊ शकेल तुम्हाला. आणि अशा प्रकारे माझं कपाट पण सेट झालेलं आहे मस्तपैकी. मग जी आहे ही ग्रे कलरची साडी, ही साडी खूप सुंदर दिसते, सिम्पल आहे. ही डोहाळजेवणाला माझ्या लहान बहिणीने दिली होती. ही साडी खूप सुंदर दिसते, याचाही फोटो खूप सुंदर येतात. आणि हे थोडेसे रेडीमेड ब्लाऊज वगैरे घेऊन ठेवले होते. ही एक बांधणीची साडी आहे, माझ्या मावशीने घेतलेली, ही घालते मी कधीतरी. सो अशा प्रकारे मी हा व्लॉग एंड करते. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, अजून काहीतरी नवीन छान घेऊन यायचा प्रयत्न करेल. Thank you so much, bye.